Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
पर्जन्यमान झाल्यानं शेतकऱ्यांची पेरणीची लगबग, तर वन्य प्राणी पावसाचा आस्वाद घेण्यास सरसावले. नाशिकच्या चांदवड तालुक्यातील कातरवाडी गावामध्ये बऱ्यापैकी निसर्गाची मेहरबानी झाल्यामुळे, चांगलेच पर्जन्यमान झाल्यामुळे शेतकऱ्यांची पेरणीची लगबग सुरू झाली असून वन्य प्राणी देखील निसर्गाचा आस्वाद घेण्यासाठी पुढे सरसावले आहेत. असेच एक दृश्य वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे यांनी आपल्या मोबाईलमध्ये टिपलेले आहे. हरणाचा मोठा कळप निर्भीडपणे मुक्त संचार करत असताना वन्यजीव निसर्ग दृश्य चांदवड तालुक्यातील कातरवाडी डोंगराळ परिसरात रिमझिम पावसामुळे हरिण पावसाचा मुक्त आनंद घेताना चाललेलं असतानाचे दृश्य यांनी टिपले आहे. लासलगाव टाकळी येथे वन्य पशु प्राणी मित्र भागवत झालटे शेतात फिरायला जात असताना नाचणाऱ्या मोराचे देखील नयनरम्य मनमोहक छायाचित्र त्यांनी टिपलं आहे. प्रतिनिधी उस्मान शेख सह मी मयुरी घोलप, Hindvi Swarajya News, चांदवड.